दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सिद्धेश्वर कन्या प्रशालेमध्ये पालक शिक्षक संघातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा नुकताच सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य डॉक्टर श्री अश्विन बोदार्डे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सौ संगीता गोटे मॅडम होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती सौ सुनीता वाले मॅडम यांची होती. व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांच्या प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनानं कार्यक्रमास सुरुवात झाली. मान्यवरांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्रशालेच्या सहशिक्षिका सौ पूजा अवरसंग यांनी करून दिला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या सत्कार सोहळ्यास प्रशालेतील सहशिक्षक, सहशिक्षिका, पालकवर्ग, दहावी अ च्या विद्यार्थिनी व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमाचं आभार प्रशालेचे सहशिक्षक तसंच पाशी संघाचे सहसचिव अविनाश दंतकाळे सर यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्रशालेचे सहशिक्षक तसंच पालक शिक्षक संघाचे सचिव सुभाष माळी यांनी केलं. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.